Jalgaon हा एकतर आपलंच, आपण जर पूर्ण वर्ल्डमध्ये कन्सिडर केलं तर सगळ्यात जास्त प्रोड्युसिंग बनाना प्रोडक्शन आपलं इंडियाचं होतं.
हं, हं, हं,
आपण कंट्रीब्यूट करतो पूर्ण भारतात आणि त्यात जळगाव हा खूप मोठा, जळगावने खूप मोठा वाटा उचललेला आहे.
हं. हो, हो.
तर जेव्हा आता जळगावमध्ये ना आमच्या इथे काही फरक आहेत. मग जळगावचं काय आहे, लोकल मार्केट खूप स्ट्रॉंग आहे.
हं, हं,
म्हणजे लोकलला एक्सपोर्ट आता ह्या एक 7-8 वर्षात एक्सपोर्ट वाढलं आणि लोकल हे पहिल्यापासूनच आहे.
हं.
कारण की आपण जरी प्रोडक्शनमध्ये सगळ्यात जास्त असू भारतात, तरी आपलं कन्झप्शन ही स्वतःचं खूप मोठं आहे.
हो. हं. हो, हो.
कारण की आपले पॉप्युलेशन पण बऱ्यापैकी सगळ्यात जास्तच आहे.
बरोबर. हो.
जसं की जळगाव केळीचा हब आहे, पण एक्सपोर्ट क्वालिटी केळीचं नाही आहे.
हं. डोमेस्टिक. हां.
डोमेस्टिकसाठी खूप प्रसिद्ध आहे.
हं,
मग आणि टेंभुर्णी आणि जळगावमध्ये काय फरक होतो मग? एकतर एन्व्हायरमेंट फॅक्टर किंवा टेम्परेचर फॅक्टर्स जे आहेत.
हं, हं,
फॉर एक्झाम्पल केळी 25 ते 30 डिग्री सेल्सिअस जर जेव्हा टेम्परेचर असेल तेव्हा खूप चांगल्या पद्धतीने वाढते.
हं. हो.
आणि जे एक्स्ट्रीम लिमिट्स आहेत टेम्परेचरचे ते 10 degree Celsius, minimum 10 degree Celsius आणि मॅक्झिमम 40 डिग्री सेल्सिअस.
हं, हं,
मग याच्या गॅपमध्ये हा टेंभुर्णीचा जो मधला जो गॅप आहे त्यात टेंभुर्णी एरिया प्रॉपर बसतो.
हं, हं.
पण जळगावला काय होतं, कधी कधी temperature less than 10 degree Celsius पण येतं आणि पुन्हा 40 डिग्री सेल्सिअसच्या वरती पण जातं.
हो. वरती पण जातं.
अगदी 44-45 डिग्री सेल्सिअस, अगदी कुठे 50 डिग्री सेल्सिअसपर्यंत जात असेल.
हो,
आता ते प्रॉपर डाटा नाही आहे, पण 40च्या वर जातं 101%.
हो. हं,
मग त्याच्यामुळे काय होतं, क्वालिटीमध्ये पुन्हा डिग्रेडेशन होतं.
हं,
मग एक्सपोर्ट क्वालिटीसाठी जेवढे पण स्टँडर्ड्स मॅच करायचे आहेत तिथं मग फरक पडतो. मग तिथे मग त्यांना स्पेस मॅनेजमेंटमध्ये कॉम्प्रोमाइज करावं लागतं आणि ज्या व्हॅरिएशन्स आहेत टेम्परेचर एक्स्ट्रीम लिमिट्समध्ये त्याच्यामुळे क्वालिटीमध्ये थोडं डिग्रेडेशन होतं.
हं.
पण आणि एक्सपोर्टला कसं आहे, पूर्ण इकोसिस्टीम तयार पाहिजे, तुमचे कोल्ड स्टोरेजेस पाहिजे, तुमचा चांगला हायवे पाहिजे, तुमचं नेटवर्क पाहिजे लॉजिस्टिकचं प्रॉपर.
हो, हो, हो.
तसं मग इथे टेंभुर्णी भागात काय झालं आहे, जो पुणे सोलापूर हायवे, जो नॅशनल हायवे 65, तो प्रॉपर डेव्हलप झाला आहे.
हं. हो.
इथून जी कनेक्टिव्हिटी आहे मुंबईची, पुणे आणि मुंबईची एकदम बेस्टवाली आहे.
हं, हं. हो,
एकदम कमी टाईममध्ये आपण जो perishable banana is perishable item, तो प्रॉपर आपण लॉजिस्टिक्सने पाठवून पुढे एक्सपोर्ट करू शकतो, जसं की मुंबईच्या पोर्टवर पाठवून.
हो. हं, हं,
त्याच्यानंतर इथे आमचे अगदी थोड्या थोड्या अंतरावर कोल्ड स्टोरेजेस तयार झालेत, जे ते प्री कुलिंग केले जाते, जेणेकरून जी शेल्फ लाईफ जी आहे केळीची ती वाढवायला मदत होते आणि प्रॉपर एक्सपोर्ट होईपर्यंत केळी तिच्या चांगल्या स्थितीमध्ये राहील.
हं. हो. हं, हं,
आणि ह्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी.
हं.
आमच्याकडे जो टेंभुर्णी भाग आहे इथेच बॅकवॉटर उजनी डॅम जो आहे, तर उजनी डॅम हा जवळजवळ महाराष्ट्रातला one of the largest water holding कॅपॅसिटीचा dam आहे.
हो, हो,
जवळजवळ 112 TMC पाणी येतं इथे,
हो,
किंवा तो स्टोअर करू शकतो.
हो,
आणि इतकं पाणी आणि सगळं जे आहे ते पूर्ण एरियातून फिरलेलं आहे.
हो.
तर आणि जवळजवळ त्याला एक 50-60 वर्ष पूर्ण झाले डॅमला कन्स्ट्रक्शन करून, आणि तेव्हापासून खरी क्रांती ही सुरू झाली.
हो. हो.
शेती इथे डेव्हलप व्हायचं कारणच पाणी. पाणी नसेल तर शेती तुम्ही इमॅजिन पण करू नका. ती होईल काहीतरी गुंठ्या दोन गुंठ्यात तेवढी नॉर्मल फक्त दाखवायपुरती होईल, पण मेन जो गाभा आहे तो पाणी.
बरोबर. हो, हो, हो.
मग इथे पाणी, रोड आणि सर्व्हिसेस ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि एन्व्हायरमेंट, या सगळ्या गोष्टींचा एकदम फेवरेबल एन्व्हायरमेंट झालं आहे किंवा फेवरेबल कंडिशन झालेत आणि इथूनच म्हणजे प्रवास सुरू झाला की एक्सपोर्ट क्वालिटी केळीचा हब म्हणजे टेंभुर्णी.
हं. हो. आणि तू ही जी सगळी कारणं सांगितलीस, I think तीच खरी मूळ आहेत ह्या टेंभुर्णीकडे व्यापारी आणि निर्यातदार जे काय आहेत त्या सगळ्यांना अट्रॅक्ट करायला.
हो हो हो
आणि हीच खूप मोठी स्टोरी होणार आहे पुढे जाऊन.
हो.